आज महाराष्ट्रभर आणि ठाण्यामध्ये देखील भारतीय जनता युवा मोर्चाच्या आमच्या युवा शक्तीच्या माध्यमातून आंदोलन सुरू आहे. खरं म्हणजे महाविकास आघाडी एकही विषयातला राजकारण सोडत नाही. निरनिराळे नरेटिव्ह तयार करायचे, लोकांची दिशाभूल करायची आणि लोकांना चुकीच्या पद्धतीने सांगून मतं कशी मिळतील आणि महायुती सरकार कसं अडचणीत सातत्याने येईल. विरोधी पक्ष म्हणून तुम्ही तुमचा रोल करा, परंतु कुठल्या कुठल्या विषयावर तुम्ही राजकारण करणार? देशाच्या प्रधानमंत्र्यांनी देखील जाहीरपणे नतमस्तक झाले, शिवभक्तांकडे नतमस्तक झाले. तुम्ही मंडळींनी तर गड किल्ल्याचं काही केलं नाही. छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे देव आहेत आणि त्यांचा विचार हा गडकिल्ल्यामध्ये आहे. या गडकिल्ल्याकरता तुम्ही काही केलं नाही, गडकिल्ल्यावर देखील गेले नाही, परंतु महायुती सरकारने शासकीय पातळीवर तर निधी दिलाच, परंतु गडकिल्ल्यावर जाण्याकरता युवा शक्तीला देखील एक प्रकारची निरनिराळ्या उपक्रमाच्या माध्यमातून शक्ती देण्याचं आणि पाठबळ देण्याचं काम केलं. आणि त्याच्यामुळे लोकांना हे कळलेलं आहे की तुम्ही हे राजकारण करताय, लोक तुम्हाला योग्य वेळेला योग्य ठिकाणी निश्चितपणे धडा शिकवतील. नाही, त्यांचं हे म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीच्या आधीपासून त्यांनी हे ठरवलेलंच आहे की खोटं नाटं निरनिराळ्या माध्यमातून पसरवायचं आणि लोकांची दिशाभूल करायची. एकदा दिशाभूल तुम्ही करू करू शकता. आता लोक हुशार झालेले आहेत, आता लोक तुम्हाला बरोबर दिशेला लावतील. आता लोकांना कळायला लागलेलं आहे की प्रत्येक वेळेला तुम्ही ज्या पद्धतीने वोट बँक पॉलिटिक्स करता ते उलथून पाडलं जाईल, अशा प्रकारची लोकांची आत्ता भावना आहे.